याला सामोरे ऐकत नाही याच्यासाठी हा आहे शेतकऱ्यांचा संताप त्याचं कारण आहे कांद्यावरील निर्यात बंदी, बंदी।, बंदी। एकीकडे एक ट्रक चालकांनी संपाचा हत्या उगवला असताना आता शेतकऱ्यांनी देखील संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे या सर्व प्रक्रियेत सर्वसामान्य मात्र भरडले जात आहे एवढं नक्की शेतमालाला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी संघटनांनी एकत्र येत शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केली आणि या समितीने येत्या आठ जानेवारीपासून सर्व शेतमाल बांधावरच ठेवत संपावर जाण्याचा निर्णय घेतला खरीपाच्या लाल कांद्याची टिकवण क्षमता वीस ते पंचवीस दिवस असल्याने हा संप जास्त दिवस चालल्यास कांदा खराब होणार आहे त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेत कांद्यावरील निर्यातबंदी उठवावी व कोणत्याही शेतमालाच्या बाजारभावात हस्तक्षेप करू नये अशी मागणी शेतकरी करत आहे आता जे निर्यात बंदिनीचे जे धोरण सरकारचं त्याच्यासाठी संतप्त शेतकरी हा एकदम त्यांच्या भावना बघा त्यांच्या चेहऱ्यावरचं अस्मित भागातून त्या शेतकरी एकदम कोलमडून गेलेले का आपल्याला न्यायच मिळू शकत नाही या भावनेने शेतकरी मार्केटमध्ये येतो आहे सहादा विकतो आहे आठ तारखे याला संप जो आहे या संपात शेतकऱ्याचं समर्थन आहे जाण्यासाठी पण त्याचा मुद्दा खरा असा आहे का शेतकरी म्हणून असल्यामुळे शिक्षण मुलींचे लग्न घरदार बांधणं अशा अनेक त्याला ज्या आर्थिक व्यवहारी त्याच्यामुळं त्याला कांदा हा नाही तो आज सोळाशे गाव अठराशे गाव सतराशे गाव पण त्याला नाही कारण तो एकदम अडचणीच्या संकटात कोलमडलेला आहे आता याच्यातून आम्ही शेतकऱ्यांनी असं एक ठरवलेलं आहे का याला सामोरे जाताना आता आपलं तर सरकार ऐकत नाही याच्यासाठी आम्ही निर्यात बंदीचं मतदान बंदी असं आम्ही धोरण अवलंबणार आहोत आता हो आठ तारखेपासून सर्व शेतकरी संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला सर्व शेतकऱ्यांचा पूर्णपणे ताकतीशी पाठिंबा राहील आणि आठ तारखेपासून या संपाला नक्कीच यश येईल असं मला वाटतं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की आठ तारखेपासून सर्व शेतकऱ्यांनी या संपात सहभागी व्हावं आणि या सरकारला दाखवून द्यावं शेतकरी आता संघटित झालेला आहे शेतकऱ्याचं मरंदरीतून पुढं जर राजकारणी किंवा सरकार करत असेल तर त्याला शेतकरी नक्कीच त्यांच्या मागणीतून किंवा त्यांच्या सगळं संघटितपणातून त्यांना उत्तर देईल असं मला वाटतं